नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
माडग्याळमध्ये अंगणवाडी सेविका, आशा वर्कर यांनी घरोघरी जाऊन डेंग्यू, हिवताप, चिकनगुन्याबाबत मोठ्या प्रमाणात जनजागृती केली. जिल्हा हिवताप अधिकारी, जिल्हा हिवताप कार्यालय व जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद सांगली व आरोग्य सेवक विजय बजंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम पार पडला. प्राथमिक आरोग्य केंद्र येळवी अंतर्गत उपकेंद्र माडग्याळमध्ये अंगणवाडी सेविका, आशा वर्कर यांनी घरोघरी जाऊन डेंग्यू, चिकनगुन्या, हिवताप यांची आरोग्यविषयक जनजागृती करण्यात आली. डेंग्यू आजारामध्ये भूमीवर जनजागृती उद्देशानं माडग्याळ गावात विविध ठिकाणी डास उत्पत्ती स्थानामध्ये गप्पी मासे सोडण्यात आले. तसेच डेंग्यू, हिवताप, चिकनगुनिया आजारांची माहिती, त्यांची लक्षणं आणि प्रतिबंधात्मक उपाययोजना याबद्दल जागरूकता करण्यात आली. गप्पी माशांचं महत्त्व आणि नियंत्रणातील त्यांची भूमिका नागरिकांना समजावून सांगण्यात आली. या जनजागृती अभियान दरम्यान माडग्याळ गावात डेंग्यू प्रतिबंधात्मक माहिती देणारे पोस्टर्स लावण्यात आले. त्यामुळे आरोग्य विभागामार्फत जनजागृतीचं काम वेगानं हाती घेण्यात आले. अंगणवाडी सेविका आणि आशा वर्कर माध्यमातून जनमानसात डेंग्यूबाबत जनजागृती केली जाते. दरम्यान पाण्याचा जास्त काळ साठा करू नये, आपल्या परिसराची स्वच्छता ठेवावी अशा सूचनाही दिल्या. माडग्याळ ग्रामीण भागात डेंग्यूबाबत जनजागृतीचं काम आरोग्य सेवक, अंगणवाडी सेविका आणि आशा वर्कर यांच्याकडे सोपवण्यात आलंय. डेंग्यूबाबत सरकारनंही खबरदारी घेतली आहे. पाणी टंचाईमुळे काही भागात अधिक दिवस पाण्याचा साठा करून ठेवला जातो. तसेच आजूबाजूच्या परिसराची स्वच्छता नसल्यानं या रोगांचा फैलाव वाढू शकतो. यासाठी नागरिकांनी परिसराच्या स्वच्छतेबरोबर पाण्याबाबत विशेष काळजी घेण्याच्या सूचनाही नागरिकांना केल्या जात आहेत. या उपक्रमात आरोग्य सेवक विजय बजंत्री व माडग्याळ गावातील सर्व अंगणवाडी सेविका आणि आशा वर्कर गावातील नागरिकांना डेंग्यू, हिवताप, चिकनगुनिया आजाराविषयी सखोल माहिती देण्यात आली.